लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
आमची shopping dmartची, पत्रावळ, ग्लास, कप आणि प्रसादीसाठी द्रोण. खूप ठिकाणी आहे ना आम्हाला थोडं थोडं सामान घ्यावं लागलं. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय थेट कोकणातल्या गावामधून. तर मंडळी, उद्या आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, त्यासाठी आम्ही चाललोय रत्नागिरीसाठी खरेदीला. आणि बघताय मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे गावचं आपल्या. बघा मस्त छान असं सकाळचं वातावरण आहे. श्रेया पण आहे माझ्याबरोबर आणि रत्नागिरी राजाचं पण दर्शन घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. मंडळी पोचलो आता रत्नागिरीच्या dmartला. पटापट जातो आणि खरेदी करतो. कडधान्य वगैरे घ्यायचे आहेत. सकाळचा टाईम असल्यामुळे आहे ना गर्दी नाही आहे आता. चला, आमची shopping आहे ना झालेली आहे. आता बिलिंग चालू आहे. थोडं थोडं आहे ना आता dmartमध्ये गर्दी वाढत चालली आहे. आम्ही सकाळी आलो होतो. झाले ना बहुतेक आमची shopping dmartची. shopping झालेलं आहे आमची आता dmartची. सर्व सामान आहे ना श्रेया पॅकिंग करते. मंडळी, आता आम्ही पोहोचलो आहे मारुती मंदिर इथे. श्री रत्नागिरीचा राजा आहे, त्यांचं दर्शन घेणार आहोत आम्ही. मारुती मंदिर सर्कल इथे आलोय. रत्नागिरी सिटीचं सेंटर आहे. या साईडला आपले रत्नागिरीचे राजे विराजमान झालेले आहेत.
मारुती मंदिर.
आता आम्ही चाललोय रत्नागिरी राजाचं दर्शन घेण्यासाठी. चला
खरेदीला आलो होतो तर म्हटलं जाऊन येऊया.
जाऊन येऊया. चला, श्री रत्नागिरीचा राजा.
मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे मन लागो लागो रे माझे गुरु बंदगी, मन लागो रे लागो रे माझे गुरु बंदगी.
द्वैत अद्वैताचं एकत्रीकरण आहे.
गणपती बाप्पा मोरया.
शैवपंथीय आणि वैष्णव यांची एकीची गाठ बांधणारा दैवत आहे. शिवभक्तांचा तो लाडकाही आहे. ब्रह्मदेवाने तर काय आपल्या कन्येचा हात त्याच्या हाती दिलाय.
लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू मयूरानंद मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत.
तर मस्त असं गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. श्री रत्नागिरी राजा.
विघ्नराज तू महाराज तू महेशाय तू मोरया, एकदंत तू अष्टदल तू वक्र मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका.
चला
गजानना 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 गणराया, गजानना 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 गणराया, गजानना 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 गणराया, गजानना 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 गणराया, गजानना.
तर मंडळी मस्त असं आपल्या रत्नागिरी राजाचं दर्शन झालेलं आहे आणि मन प्रसन्न झालं ना, खूप बरं वाटलं. आपला जो थकवा होता ना मार्केटमधला तो निघून गेला. आपल्या अजून अर्धी shopping बाकी आहे, तर नक्की हा असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. समोर बघताय मस्त असं रत्नागिरी बस स्थानक आहे, छान आहे, भारीच बनवलंय नव्याने. जुनं आपलं बस स्टँड आहे ना या साईडला होतं, हे बघा इकडे, आता भारीच आहे. आम्ही आता आलो आहे फुलं घ्यायला आणि फळं पण घ्यायचे आहेत. श्रेयाने फळं घेतलेत आणि या साईडला आहे गोंडा फुलं या दादाकडे. दादा कशी आहे गोंडा? कसा आहे? चाळीस रुपये, चाळीसला पाव ना. मस्त असा गोंडा आहे, छान. आता आम्ही आलो आहे पत्रावळ, ग्लास आणि चहाचे कप घ्यायला रत्नागिरी मार्केटला, साधना स्टोअरला आलोय. आणि पावसाने पण आहे ना खूप काळं केलं आहे आता. पाऊस केव्हाही जोराचा येऊ शकतो असं वातावरण झालंय आता.
आमची खरेदी झालेली आहे आता. पत्रावळ, ग्लास, कप आणि प्रसादीसाठी द्रोण सर्व झालं आहे आता खरेदी.
मोठी पिशवी नाही का?
आता आम्ही आलो आहे किराणा मालाच्या दुकानामध्ये. जिन्नस घ्यायचा राहिलेला होता थोडासा, तो आता घेतोय आम्ही इकडे. श्रेया बघताय पाठीमागे आहे, जिन्नस घेते. आणि हे काका आहे तिकडे, आणि होलसेल भावामध्ये आहे ना त्यांच्याकडे बऱ्यापैकी असतं. झालं सगळं बरोबर.
हा, सगळं सगळं.
खूप हालत झाले आपले नाही. फक्त खूप ठिकाणी आहे ना आम्हाला थोडं थोडं सामान घ्यावं लागलं. पूजा म्हटली ना तर सामान वेगवेगळ्या ठिकाणामधून घ्यावं लागतं ते. चार बोचके आपले तयार झाले आहेत संपूर्ण सामानाचे. आणि आम्ही आता निघालोय घरी जायला. श्रेया आहे ना इकडे सर्व बोजे बांधते संपूर्ण. आता आपल्या गाडीवरून हे सर्व घेऊन जायचं आहे ॲक्टिवावरून. मजबूतच आहे, जातील.